नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल Competitive Strugglersमध्ये. आज बघूया की आपण विद्यार्थी मित्रांनो की महाभरती, जी की महाभरती होती विद्यार्थी मित्रांनो, 34 लाख फॉर्म आलेले आहेत. त्याच्यामध्ये पोलीस भरती असेल, पोलीस भरतीमधील जे चालक पद असतील, पोलीस शिपाई पद असतील, जिल्हा असतील किंवा रेल्वे शिपाई पोलीसचे पद असतील विद्यार्थी मित्रांनो, किंवा MIDC असेल किंवा जिल्हा परिषद आरोग्य डिपार्टमेंट, ओके, MIDC वगैरे, याचे सर्वांनी फॉर्म भरलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. आणि याचे एकूण 34 लाख फॉर्म आलेले आहेत, आपल्याला माहीतच आहे. 34 लाख फॉर्म आले आहेत विद्यार्थी मित्रांनो. आणि जवळपास नाही म्हटलं तर 20 ते 25 हजार जागा आहेत. महाभरतीचा पहिला टप्पा हा देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळामध्ये होणार होता विद्यार्थी मित्रांनो, परंतु नंतर काही विद्यार्थ्यांनी जेव्हा महापोर्टल विद्यार्थी मित्रांनो केलं होतं महापोर्टल, तो महापोर्टल नंतर मार्चमध्ये ठाकरे सरकारनं बंद करण्यात आलं विद्यार्थी मित्रांनो. आणि त्यानंतर आपण बघूया की आता ही पदं जी आहेत विद्यार्थी मित्रांनो, वर्ग 3 आणि वर्ग 4ची विद्यार्थी मित्रांनो, ते आता कंत्राटी पदाने भरण्यात येणार आहेत असे आदेश देण्यात आले आहेत विद्यार्थी मित्रांनो. हा विद्यार्थी मित्रांनो आजचा न्यूज आहे, म्हणजे 7 ऑक्टोबर 2020चा न्यूज आहे विद्यार्थी मित्रांनो. तर हे खूप दुःखाची गोष्ट आहे विद्यार्थी मित्रांनो, जे प्रामाणिकपणे विद्यार्थी मित्रांनो जे कष्ट करत असतात विद्यार्थी, रात्रंदिवस अभ्यास करत असतात विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी त्यांच्या स्वप्नावरती पूर्ण चुराडा झालेला आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि येत्या काळामध्ये बघू की सरकार ह्या निर्णयावर ठाम राहतं का, ही जी भरती होती ती काय होतं विद्यार्थी मित्रांनो, कारण 72,000 जागा हे भरणार होते विद्यार्थी मित्रांनो. ओके, तर नाही तर 400 रुपये जे की ओपनसाठी आणि मागासवर्गासाठी 200 रुपये फीस, ह्याच्यामध्ये एकूण नाही 24 जिल्ह्या 34 जिल्ह्यामध्ये फॉर्म भरले होते विद्यार्थी मित्रांनो. यानंतर बक्कळ असा पैसा सरकार तर आहे, परंतु बक्कळ असा सरकारचा म्हणजे विद्यार्थ्यांचे फॉर्म भरलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. यानंतर एका एका विद्यार्थी 4-4 3-3 हजार रुपये सरकारकडं गुंतलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. गेल्या 2 वर्षापासून याचा काहीच कोण बोलत नाही याच्यावरती, फक्त न्यूजपेपरमध्ये तेवढं येतं आणि आपण तेवढं बघतो व्हिडिओ, बाहेर झालं, याच्यानंतर याच्यावरती कोणच बोलत नाही विद्यार्थी मित्रांनो. आणि आता ही जी पदं आहेत ती पदे आता कंत्राटी पद्धतीने भरण्यात येणार आहेत. ही खूप दुःखाची गोष्ट आहे विद्यार्थी मित्रांनो. असो, सरकारचा आता ह्याच्या पुढचा मानस काय आहे ते त्या काळामध्ये आपल्याला कळलंच. फक्त तुम्ही अलर्ट राहायचे विद्यार्थी मित्रांनो, जेणेकरून उद्या भविष्यामध्ये जर काय अशा प्रकारच्या तर भरत्या होत असतील तर त्याला तुम्ही अलर्ट राहिलं पाहिजे विद्यार्थी मित्र. ओके, तर येत्या काळामध्ये काय निर्णय घेईल सरकार अजून याच्यावर बघूया की आता याची प्रतिक्रिया कशा उमटतात. ओके, तर आता कंत्राटी पद्धतीने भरती होणार आहे असं तर सरकारनं सांगितलेलं आहे, आदेश वगैरे दिलेले आहेत, तिथं बघू शकता की आदेश दिलेले आहेत. ओके, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल विद्यार्थी मित्रांनो तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. हा होते आजचे अपडेट फक्त. ओके, तुम्ही अलर्ट राहायचे विद्यार्थी मित्रांनो. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचे. जय हिंद, जय महाराष्ट्र.